नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर मुक्ताला म्हणत असतो, तुमचा मोबाईलचा पासवर्ड काढून दाखवा बरं. आता मात्र सागर मुक्ताच्या मोबाईलमध्ये बघतो तर खरोखर मुक्ताच्या मोबाईलवरून कार्तिकला मेसेजेस केलेले असतात आणि आता ते डिलीटही मारलेले असतात. तेव्हा लगेच सागर बोलतो, तुम्ही हे सगळे मेसेज डिलीट का केले? तेव्हा मुक्ताला मात्र धक्काच बसतो. तेव्हा मुक्ता बोलते, काय मी? नाही नाही, मी मेसेज केलेच नव्हते तर डिलीट कसे केले? तेव्हा लगेच कार्तिकला आठवतं, ज्यावेळेस सागर आणि सई मुक्ताचा अलाराम बंद करण्यासाठी मुक्ता मोबाईलमध्ये जे लॉक ठेवलेलं असतं ते सईला माहीत असतं आणि सई ते लॉकच्या वेळेस बटन दाबत असते, ते सगळं कार्तिकने बघितलेलं असतं. त्यामुळे कार्तिकला आता मुक्ताच्या मोबाईलचा पासवर्ड माहिती असतो. तेव्हा आता त्याने मुक्ता बाहेर असताना तिच्या रूममध्ये जाऊन हे सगळे मेसेजेस केलेले असतात आणि लगेच डिलीटही मारलेले असतात. आता मात्र सागरला कुणाच्या बाजूने बोलावं हे काही सुचत नाही. त्यावेळेस मुक्ता म्हणत असते, नाही, हे सगळे मेसेज मी केले नाहीत. तेव्हा आता लगेच स्वाती म्हणते, गप्प बैस, अगं आता तुझी चोरी पकडली गेली, म्हणजे तू जरी मेसेज डिलीट केले असले तरी कार्तिकच्या मोबाईलमध्ये मेसेज तसेच आहेत अजून. मला ना तू वहिनी असल्याची लाज वाटते. अगं तुझ्या नवऱ्याला तुला प्रेम करता येत नाही म्हणून माझ्या नवऱ्याला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते, लाज नाही वाटत तुला? आता मात्र मुक्ताला एवढं सगळं बोलत असताना सागर मात्र शांत बसलेला असतो. त्याच वेळेस इकडे पोरू काका आणि माधवी घरी आलेले असतात. तेव्हा माधवी म्हणत असते, अरे पोरू काय झालंय तुला? आपण अशी यात्रा सोडून का आलो? तुझी तब्येत बरी नाही आहे का? चल बरं डॉक्टरांकडे जाऊन येऊ. तेव्हा पोरू काका बोलतात, का कुणास ठाऊक माधवी, माझं मन मला सांगते की मुक्ता कुठल्या तरी संकटात आहे, त्यामुळे मला डॉक्टरकडे नाही, आधी आपण घरी जाऊया, मुक्ता कशी ते बघूया बरं, चल पटकन घरी. असे म्हणून आता ते दोघेही वरती येत असतात. तर इकडे आता इंद्रा म्हणत असते, काय गं बाई, मला वाटत होतं तू शिकली सवरलेली आहे, हो की नाही, हुशार आहेस, माझं घर एकदम व्यवस्थित सांभाळशील, पण नाही नाही नाही, तू असल्या मनाची आहे असं मला कधीही वाटलं नव्हतं. अगं म्हणूनच तुझं लग्न जमत नव्हतं आणि मी तुला आणली माझ्या घरात माझं घर फोडायला कशाला. आता मात्र लगेच इंद्राचा आवाज इकडे बाहेर माधवी आणि पोरू काकांना येतो. तर लगेच पोरू काका म्हणतात, बघ माधवी, मी म्हटलं होतं ना मुक्तावर काहीतरी संकट आहे, काय आरडाओरडा चालू आहे, चल बरं पटकन बघून येऊया. तर इथे आता इंद्रा लगेच सागरला म्हणत असते, सागऱ्या या बाईला आता आपल्या घरात ठेवायचं नाही हा, लगेचच्या लगेच तू हिला बाहेर काढ. आता मात्र सागर काही न बोलता शांत बसलेला असतो. तेव्हा इंद्रा लगेच आता मुक्ताजवळ जाते आणि तिचा हात पकडून तिला बाहेर काढणार, तेच माधवी आतमध्ये येते आणि लगेच इंद्राचा हात बाजूला करते आणि म्हणते, बाद झालं, काय चाललं हे, काय चालू आहे मुक्ता, हे एवढे सगळेजण तुझ्यावरती का ओरडतायत, तुझ्यावरती हात टाकतायत? तेव्हा आता मुक्ता म्हणत असते, आई तुम्ही सगळे अचानक कसे? अरे बाबा तुम्ही तर यात्रेला गेला होतात ना, दमला असेल, आराम करा बरं, जा बरं घरी, मी तुम्हाला सगळं नंतर सांगते, बाबा आईला घेऊन जा. तेव्हा माधवी म्हणते, नाही बाद झालं मुक्ता, मी सगळं ऐकलं, हे तुझ्यावरती हात उचलताय, ओरडतायत आणि सागरराव तुम्ही गप्प बसलेत, काय चालू आहे, मला सगळं काही कळायला हवं. तेव्हा मुक्ता म्हणत असते, अगं आई मी तुला सांगते नंतर, तू घरी तर जा.
आता मात्र मुक्ता लगेच आपल्या आईला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा माधवी म्हणते, नाही नाही, इथे माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आणि मी घरी जाऊ शक्यच नाही. तेव्हा लगेच स्वाती बोलते, अगं कशाला लपवते, खरं काय ते सांगून टाक ना, यांना पण कळू दे यांची मुलगी कशी ते. तेव्हा आता लगेच माधवी म्हणते, काय बोलताय तुम्ही, काय झालंय? तेव्हा आता लगेच स्वाती सांगू लागते, तुमच्या मुलीने माझ्या नवऱ्यावरती आळ घेतलाय, म्हणे माझ्या नवऱ्याने तिच्यावरती अतिप्रसंग केलाय, बघा बघा कशी बोलते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, आणि तुम्ही काय वर तोंड करून सांगतायत, अहो तुम्ही तुमच्या नवऱ्याला दापा ना, त्या कार्तिकची चूक असेल ना. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, ए 101 वाली, माझ्या जावयाला नाव ठेवलेलं मी ऐकून घेणार नाही हा. आता मात्र माधवी म्हणते, ए 102 वाली, मी पण माझ्या मुलीला नाव ठेवलेले ऐकून घेणार नाही, खोट तुमच्या जावयातच असेल. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, नाही नाही, तुमची मुलगी चुकीचं आहे हे सगळ्यांना कळलंय. आता मात्र हे सगळं ऐकून माधवी आणि पोरू काकांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा स्वाती बोलते, हो तुमच्याच मुलीने माझ्या नवऱ्याला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केलाय. आता मात्र लगेच माधवी म्हणते, बाद झालं, माझी मुक्ता कधीही खोटं बोलत नाही, मला माहिती आहे ना मी आई आहे तिची, त्यामुळे ती कधीही खोटं बोलणार नाही. आता मात्र पोरू काका लगेच सागरजवळ जातात आणि म्हणतात, सागरराव हे सगळं काय चालू आहे आणि तुम्ही गप्प आहात, मुक्तावरती हे सगळे घाणेरडे आरोप लावले जातात आणि तुम्ही काही न बोलता गप्प बसला आहात. तेव्हा आता लगेच माधवी म्हणते, पोरू शांत हो. तेव्हा पोरू काका बोलतात, बाद झालं माधवी, मी माझ्या मुलीचा हात या माणसाच्या हातात दिला, कारण मला वाटत होतं या माणसाचा माझ्या मुक्तावरती खरंच खूप विश्वास आहे, पण तसं नाही आहे. वेळेस मुक्ताला सागरची बाजू घेऊन सांगायचो, सागर खरंच खूप चांगला माणूस आहे, पण मात्र हा सगळा विश्वास त्यांनी खोटा ठरवला आहे. तुम्ही गप्प का आहात सागरराव, बोला ना काहीतरी. आता मात्र मुक्ता ही सागरकडे बघत असते, पण सागर मात्र शांत बसलेला असतो. तेव्हा माधवी सागरजवळ येते आणि म्हणते, सागरराव गप्प का आहात, बोला ना, अहो इथे माझ्या मुक्तावरती एवढे घाणेरडे आरोप केले जातात आणि तुम्ही गप्प बसला आहात, बोला ना, तुम्ही लग्नाच्या वेळेस काय वचन दिलं होतं, तुमच्या मुलीचा नीट सांभाळ करीन म्हटले होते का नाही, मग आता का गप्प बसलात, का आता वचन फिरवताय तुमचं? तेव्हा आता मात्र सागर काही न बोलता लगेच तिथून बाजूला निघून जातो. तेव्हा इंद्रा म्हणते, तो काय बोलणार आहे, तुमचीच मुलगी चुकीची आहे आणि हो तिला या घरात आता जागा नाही आहे. तेव्हा माधवी म्हणते, गप्प बसा तुम्ही, सारखं काही झालं तरी माझ्या मुलीला नावं ठेवतात, अहो तिने किती काय केलं आहे तुमच्या घरासाठी, आता पुन्हा पाडा वाचून दाखवायचा का? तर सागर काही न बोलता शांत बसलेला असतो. तेव्हा त्या लगेच पोरू काका म्हणतात, बाद झालं मुक्ता, सागरराव गप्प आहेत याचा अर्थ त्यांचा तुझ्यावरती विश्वास नाही आहे आणि ज्या घरात नवऱ्याचा बाईवरती विश्वास नसतो ना, बायकोवरती, त्या घरात मी माझ्या मुक्ताला कधीही ठेवू शकत नाही, कारण मी माझ्या मुक्ताला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आहे, तिला त्रास झालेला मी कधीही सहन करू शकत नाही. असे म्हणून आता पोरू काका लगेच मुक्ताचा हात पकडतात आणि तिला घेऊन जायला लागतात. तेव्हा बापू काका बोलतात, पोरू साहेब ऐका ना प्लीज, अहो ऐका ना, आपण बसून बोलूया ना, मग काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा पोरू काका बोलतात, बापू बाद झालं, आता यावर काहीही मार्ग निघू शकत नाही, कारण इथे सागररावच गप्प आहे, त्यांचाच माझ्या मुलीवरती विश्वास नाही. अशा घरात मी माझ्या मुलीला ठेवूच शकत नाही. तेव्हा आता माधवी लगेच मुक्ताचा हात पकडते आणि तिला घेऊन जायला लागते. त्याच वेळेस पोरू काका आता इथे सागरजवळ येतात आणि म्हणतात, सागरराव खरंच मी दरवेळेस मला म्हणायचो की नाही सागर हा खूप चांगला माणूस आहे, मी मुक्ताला आणि माधवीलाही समजायचो, पण नाही आज मी चुकलोय, कारण माझ्या मुलीचं तुमच्याबरोबर लग्न लावून मी खरंच चुकलो. मी खरं तर तिला या घरात पाठवायलाच नको होतं आणि तुम्हाला जर खरंच वाटत असेल ना की मी चुकीचं आहे तर सिद्ध करून दाखवा, असे म्हणून आता पोरू काका लगेच माधवीला बोलतात, माधवी मुक्ताला घरी घेऊन ये. त्याच वेळेस आता मुक्ता म्हणत असते, बाबा ऐकून घे ना, मी नाही येऊ शकत. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, बाद झालं मुक्ता, अगं तू शाळेत होती, एकदा तुझी चूक नसताना मॅडम तुला बोलल्या होत्या, तेव्हा ही तुझी आई त्या मॅडमबरोबर जाऊन भांडली होती आणि खेळताही नाही, तुला कुणी मुलं दुखापत किंवा लागलं तरीही तुझी आई लगेच जाऊन त्या मुलांना बोलायची आणि इथे तर तुझ्या या घरात तुझ्यावरती हात उचलला जातोय. मी माझ्या मुलीला कधीही वर केलेलं नाही, कधीही तिला बोललेलं नाही आणि या घरात तुझ्यावरती असे संस्कार केले जातात, नाही नाही नाही, त्यामुळे या घरात मी तुला ठेवणार नाही, असे म्हणून आता लगेच माधवी मुक्ताला ओढत बाहेर घेऊन चाललेली असते. आता मात्र मुक्ता मात्र सागरकडेच बघत असते. सागर वळून बघतो तर मुक्ता ही त्याच्याकडे बघत असते. आता दुसऱ्या दिवशी मुक्ता ही सोफ्यावरती विचार करत बसलेली असते. तिला सारखं सारखं आठवत असतं. माधवी आणि पोरू काका सागरला म्हणत असतात, सागरराव बोला ना, तुमचा तुमच्या बायकोवरती विश्वास नाही आहे का? पण मात्र सागर शांत बसलेला असतो. त्याच वेळेस मिहिका येते आणि म्हणते, ताई ताई मला सगळं समजलंय, असा कसा आहे गं तो कार्तिक, त्याने तुझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, आता तू ना त्याची पोलीस केस करून टाक. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अगं तेच तर करायला गेले होते ना, पण त्यानेच माझ्यावरती केस केली. तेव्हा लगेच मिहिका बोलते, काय अगं पण ती आरती, तिला आपण शोधून काढूया आणि तिने असं का केलं हे विचारूया. तेव्हा मुक्ता म्हणते, अगं त्याने प्रेशराईज केलं असेल म्हणूनच तिने केस केली ना, पण ज्या घरात ज्या लोकांचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे घरात मला काहीही स्पष्टीकरण द्यायचंच नाही आहे, म्हणून मी फक्त सईसाठी त्या घरात गेले होते आणि आता इथून पुढे मला फक्त सईचाच विचार करायचा आहे, त्यामुळे मला कुठलंही स्पष्टीकरण द्यायचंच नाही आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मुक्ताकडे आलेला असतो आणि मुक्ताला म्हणत असतो, इथून मागेही मी सईपासून तुम्हाला कधीही दूर केलं नाही आणि इथून पुढेही मी तुम्हाला सईपासून कधीही दूर करणार नाही. तर आता इथे सावनी मुक्ताकडे आलेली असते आणि ती मुक्ताला म्हणत असते, मुक्ता मला खूपच वाईट वाटलं, तुझ्या या सगळ्या झालेल्या दुःखाचं ना मला खरंच खूप वाईट वाटतंय, म्हणून मी तुला जरा भेटायला आले. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो का, इथून पुढे असे कष्ट घेत जाऊ नका, नाहीतर आहे ना मी तुम्हाला धक्के मारून इथून काढून देईल. आता मात्र सावनी तिच्याकडेच बघू लागते. तर इकडे आता सागर मनाशीच म्हणत असतो, काहीही करून मुक्ताला मला निर्दोष सिद्ध करायचे, त्यामुळे ही आरती कोण आहे हिचा तपास लावून मला सगळं काही सत्य समोर आणावंच लागेल. आता सागरने इथे आरतीला कॉल केलेला असतो आणि तिला भेटायला बोलवलं असतं. आता मात्र सागर मुक्ताला निर्दोष कसं सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल.
त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.